कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील सर्वात मोठी गोशाळा असलेल्या कीर्तनकार भगवान कोकरे यांच्या गोशाळेत गोधनाला खाण्यासाठी अल्पचारा शिल्लक आहे. त्यातून दान आणि देणगीतून चाललेली संस्था असताना वाणिज्य दराने गोशाळेला वीज पुरवठा होत असल्याने सुमारे 5 लाख रुपये वीज बिल थकले आहे. यामुळे गेले 2 दिवस या समस्या सोडवण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष कीर्तनकार भगवान कोकरे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सोनावले यांनी संस्थेच्या गोशाळेची पाहणी केली. यावेळी त्यांनी उपोषणकर्ते कीर्तनकार कोकरे यांची भेट घेतली आणि शासनाकडून मदतीचे लेखी आश्वासन दिले. परंतु गोशाळेचे अस्तित्वच पणाला लागल्याने कीर्तनकार कोकरे यांनी उपोषण सुरूच ठेवले आहे.
आज गौशाळेमध्ये व्हिजिट देत असताना त्यांचा जो ज्वलंत प्रश्न आहे की गायींना आता खाण्यासाठी चारा उपलब्ध नाही आहे. सदर चाऱ्याची प्रोव्हिजन जरी शासनाने डायरेक्ट याच्यामधून न केली नसली तरीसुद्धा महाराष्ट्र गौशाळा आयोगाकडे आम्ही स्पेशल केस आणि जे निवेदन ह्यांनी दिलं होतं ते आम्ही 12 तारखेलाच पाठवलं आहे. त्यांच्याकडे स्पेशल केस म्हणून जर त्वरित निधी उपलब्ध करून चाऱ्याची व्यवस्था होण्याबाबत आम्ही गौशाळा आयोगाकडे विनंती करत आहोत. त्यानंतर जागेचा प्रश्नसुद्धा जो आहे तो जर मान्य केला MIDC आणि तर पुढील 25 लाख रुपये जे थकीत हप्ता आहे यांचा शासनामार्फत देय असलेला तोही शासनामार्फत लवकरच सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि पाठपुरावा करून घेत आहोत. MIDC बद्दल बरोबर आहे, त्यांचा आणि आमचा जरी विभाग वेगळा असला तरी ह्या जो विषय आहे हा संलग्न असल्यामुळे आम्ही MIDCलाही पुन्हा एकदा निवेदन देतो आणि अशा पद्धतीने की बाबा हे स्पेशल केस म्हणून एक भाडे तत्वावरती काही वर्षापुरती जमीन वापरण्यास परवानगी द्यावी, त्यांची सोय होईतोपर्यंत, असं एक प्रकारचं आपण त्यांच्याकडे विनंती वजा शिफारस करू शकतो.